आणि ह्या मोदी शहांनी यांची टगेगिरी करायची हे मोदी शहाची इडी बिडी तुम्हाला काय करत नाही हो अरे हा महाराष्ट्राचा आवाज नाही आपल्या महाराष्ट्राला अर्थ आवाज ऐकून घ्या हा हिंदुस्तानचा बुलंद आवाज आहे आणि या बुलंद आवाजाला बुलंद करण्याचं काम तुमचं माझं आणि सर्वांचं आहे तुम्हाला ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची कार्यकर्ताय म्हणून बोलते सगळ्या पोरांना माझं सांगणंय मगा चित्त बसलेले पोरं मला म्हटले ताई कधी आला मी सुद्धा तुमच्यासारखीच मराठवाड्याच्या धाराशी उस्मानाबाद जिल्ह्यातल्या एका खेड्यातली मुलगी आहे आणि जिच्या आई वडिलांनी ज्वारी सोयाबीन काढलेलं आहे या शेतकऱ्यांची मी मुलगी आहे आणि मला अभिमान आहे आज तुम्हाला सगळ्यांचे प्रश्न मी बघत होते मग एक मुलगी आता ह्या व्हिडिओ झालेल्या त्या सांगत होत्या तुम्हा सगळ्यांना हजार हजार रुपये वसूल करायचे आणि ह्या मोदी शहानी यांची टगेगिरी करायची ही जर टगेगिरी थांबवायची असेल तर यंदाच्या लोक रिंगणामध्ये लोकसभेच्या रिंगणामध्ये यांना आसमान दाखवण्याची जबाबदारी तुमची माझी आहे तुम्हाला मी सांगते तुम्ही कोणी घाबरू नका मोदी शांत तुम्हाला काय करत नाही हो अरे आपण कष्टाने आपल्या आई वडील कष्ट करतात पन्नास खोके आणि तुम्ही एकदम ओके म्हणताय अंकुशांना विदर्भामध्ये वर्ध्यामध्ये गेले होते मी दोन महिन्याखाली खाली तिथे खाली बसलेले ग्रामपंचायती सरपंच म्हणले माजलेले ओके मी म्हटलं ही भाषा नको तर ते म्हणले ताई हो आम्ही यंदा ठरवलेलं आहे म्हणे जसं मी विचारला दंगेकर साहेब आता एका ठिकाणी आम्ही चहा घेण्यासाठी थांबलो होतो पुणेकर काय म्हणतात यंदाचा का खासदार दंगेकर ईडी बीडी सीडी काय नाही आणि या देशामध्ये ज्यांनी नाव अव्वल केलंय एकदा नाही दोनदा नाही नऊ वेळा महासंसद रत्न चार दिवस मी दोन मध्ये होते हे महाशय देवेंद्रजी इंदापूर अहो गाव गाड्यामध्ये गावा, गावा चप्प्या चप्प्यात लोक म्हणतात महाराष्ट्राचा बुलंद आवाज शरद पवार शरद पवार त्यामुळे तर, तरुणांना मला सांगायचं ही निवडणूक तुम्ही हातात घ्या अभ्यास करण्याबरोबरच या लोकशाहीचं जतन संवर्धन करणं प्रोटेक्ट करणं दिस इज अवर मॉरल रिस्पॉन्सिबिलिटी मी तर म्हणेन प्रायोरिटी तुम्ही भाग गया। ही गराता है। या निवडणुकीमध्ये भाग घ्या ही गरज आहे या अमित शहा मोदींना महाराष्ट्राचा आवाज का दाबायचा विचार आहे मागच्या पाचशे वर्षाखाली शिवराय दिल्ली समोर झुकले नव्हते आणि आज शरद पवार नावाचं वादळ दिल्लीला झुकवल्याशिवाय राहणार नाही हा प्रण तुम्ही आम्ही घ्यायचा ही आपली लढाई आहे उर्दू मध्ये एक शेर आहे गिरते हैं शेर सवार ही, जंग में।, अरे शेर सवार ही जंग में वो, क्या गिरे? वो क्या गिरे जो जो के बल चले अरे एक शेर एकच म्हणेन मुलांना तरुणींनु आणि पुणेकरांनू महाराष्ट्राच्या भागातून सर्व लोकांना ही निवडणूक आपण हातात घ्यायची आणि दाखवायचंय कुणी गुजरात महाराष्ट्राला चालू शकत नाही हमारा शेर बूढ़ा भी हो जाए तो घास नहीं खाता टाइगर इज बैक शरद पवार